ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चौगुले व कोगनोळे मळा येथे विद्युत प्रवाह कमी दाबाने उच्च दाबाने विद्युत प्रवाह सुरळीत करण्याची मागणी. कनवाड ते वीज बोर्ड मार्गावर असलेल्या चौगुले व कोगनोळे मळा या ठिकाणी विद्युत प्रवाह अत्यंत कमी दाबाने होत आहे. त्यामुळे घरातील विद्युत उपकरणे बंद पडत असल्याने महावितरणच्या या कारभारामुळे परिसरातील नागरिकांमधून नाराजीचा सूर उमटत आहे. महावितरण कंपनीने तात्काळ या परिसरामध्ये योग्य दाबाचा विद्युत प्रवाह सुरू करावा अशी मागणी या परिसरातील नागरिकांमधून होत आहे.
शिरटी घालवाड या परिसरातील शेतकरी मळा भागामध्ये गेल्या पन्नास वर्षापासून या ठिकाणी वास्तव्यास आहेत. या परिसरात असलेला विद्युत प्रवाह कमी दाबाने होत असल्यामुळे घरातील पंखे, मिक्सर, इस्त्री, पिठाची चक्की, फ्रीज इत्यादी इलेक्ट्रिक वस्तू नेहमी बंद अवस्थेत असतात. यामुळे या परिसरातील नागरिकांची दुरावस्था होत आहे. अनेक वेळा येथील नागरिक महावितरणशी संपर्क साधले आहेत, मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचे येथील नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. तात्काळ उच्च दाबाने येथील विद्युत प्रवाह सुरळीत करावा अशी मागणी होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, शिरटी.